एका पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेला एक पोलीस कर्मचारी होता आणि तो पोलीस कर्मचारी त्याच पोलीस स्टेशनमध्ये असणारा अजून एक पोलीस कर्मचाऱ्याचा चांगला मित्र होता आणि चांगला मित्र असल्यामुळं हे दोघंजणं एकमेकांसोबत फिरायचे, एकमेकांच्या अगदी संपर्कात असायचे. मग याच माध्यमातून एका पोलीस मित्राची ओळख त्याच्या बायकोसोबत झाली. तो त्याच्या घरी त्याला सोडायला जायचा, घ्यायला जायचा. अशा पद्धतीनं एकमेकांसोबत अगदी चांगली मैत्री झाली. पण मात्र एका पोलीस कर्मचाऱ्याची नजर ही जरा वाईट होती. तो त्याच्या घरी त्याला भेटण्यासाठी तर जायचाच, पण त्याचबरोबर त्याच्या बायकोलासुद्धा भेटायचा, तिच्याकडंसुद्धा पाहायचा आणि त्याच्या वाईट नजरेनंच हे सगळं घडलेलं होतं. जेव्हा या मित्रानं त्याच्याच बायकोवर वाईट नजर टाकली आणि मग काही दिवसानंतर त्याचेच बायकोला घेऊन तो लॉजवर गेला, रूमवर गेला आणि तेव्हाच घडत होतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच अकोला जिल्ह्यातील अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत असणारा एक पोलीस शिपाई आहे आणि त्यानंच केलेलं हे संपूर्ण कृत्य आहे, संपूर्ण घटना आहे. या पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असणारा जो पोलीस आहे त्याचं नाव आहे शुभम दुबे. शुभम दुबे हा स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत होता आणि तो दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये असणारा एक पोलीस कर्मचारी आहे, त्याचा अगदी चांगला मित्र होता. आता त्याचा चांगला मित्र असल्यामुळे तो त्याच्या घरी जायचा, त्याला भेटायचा, बोलायचा. अशा पद्धतीनं याचं त्याच्या घरी जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. पण मात्र जेव्हा हा त्याच्या घरी जायचा, त्याला भेटायचा, त्याच्या बायकोकडं बघायचा, चहा द्या, पाणी द्या असे नाटकं करायचा, तवा तवा तो त्याच्याच बायकोवर लाईन मारायचा. मग हा सारखा सगळा प्रकार बरेच दिवस चालत होता आणि मग हा जो आरोपी शिवम दुबे नावाचा व्यक्ती आहे यानं त्याच्या मित्राच्या बायकोला फेसबुकवरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. आता फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यानंतर त्या महिलेनं सुद्धा ओळखीचा व्यक्ती आहे, नेहमी आपल्या घरी जाणं येणं करतो, तिच्या नवऱ्याचा मित्र आहे म्हणून तिनं ॲक्सेप्ट केली. पण मात्र फेसबुक रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केल्यानंतर या दोघांचं बोलणं चालणं जरा मोठ्या प्रमाणात वाढलं. मग यांनी एकमेकांचे नंबरसुद्धा मिळवले, चॅटिंगसुद्धा सुरू झाली, बोलणंसुद्धा सुरू झालं आणि मग या दोघांचे प्रेमसंबंध निर्माण झाले. आता त्या महिलेचा नवरासुद्धा पोलीसच होता आणि तो ड्युटीवर असायचा, कामानिमित्त घराबाहेर असायचा.
तर हा तिचा प्रियकरसुद्धा पोलीसच होता. तो त्या महिलेला घेऊन इतरत्र फिरायचा, कधी अमरावतीमध्ये नेऊन एखाद्या लॉजवर सगळं काही मनमोकळेपणानं करायचा, तर कधी तिच्या घरामध्ये कोणी नसताना तिच्यासोबत जबरदस्ती करायचा. यानं तिच्यासोबत अनेक वेळा संबंध ठेवलेले होते, पण मात्र हे सगळं संबंध ठेवत असताना त्यानं त्या महिलेला धमकीसुद्धा दिली होती आणि तो त्या महिलेला ब्लॅकमेलसुद्धा करत होता. ही घटना वारंवार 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 घडत असल्यामुळं त्या महिलेलासुद्धा तिनं केलेल्या कृत्याची लाज वाटू लागली आणि आज ना उद्या हे प्रकरण उघड होईल, मग सगळं पुढं काय घडेल या गोष्टीचा सुद्धा मोठा धक्का त्या महिलेला बसलेला होता. पण मात्र नवऱ्याला कसं सांगावं, काय सांगावं आणि जर अचानक हा प्रश्न उघड झाला तर मात्र अवघड होईल असं त्या महिलेला वाटलं. आणि इकडं तिचा जो प्रियकर पोलीस आहे तो सुद्धा तिला वारंवार ब्लॅकमेल करू लागला आणि याच ब्लॅकमेलला कंटाळून मग त्या महिलेनं थेट अकोटचं पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली आणि त्या अंतर्गत पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपाससुद्धा सुरू केलेला आहे. अकोट पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची तपासणी चौकशी चालू केली, पण मात्र तो आरोपी फरार आहे, सापडत नाही असं सुद्धा पोलिसांनी सांगितलेलं आहे. आता तो आरोपी जो पोलीस आहे, कर्मचारी आहे, त्याच्या विरोधात कलम 354 अ, कलम 354 ड, 376 अ, 376 ब, 376 क या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या संपूर्ण घटनेचा अधिक तपास त्या ठिकाणच्या ज्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहेत योगिता ठाकरे या करत आहेत आणि ही संपूर्ण घटना 20 डिसेंबर 2023ला उघड झाली आहे. जर आपण पाहिलं तर पोलीस हे प्रत्येकाचं रक्षण करत असतात, प्रत्येकाला न्याय मिळवून देण्याचं काम करत असतात. जिथं कुठं अन्याय अत्याचार होईल, कोणाला काही समस्या अडचण येईल त्या त्या ठिकाणी पोलीस पोहोचत असतात. पण मात्र काही बोटावर मोजण्या इतके जे असे पद्धतीचे पोलीस असतात ते अनेक लोकांचं, चांगल्या लोकांचं सुद्धा नाव खराब करताना आपल्याला या ठिकाणी या अशा गोष्टींमध्ये दिसतात. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या पोलीस कर्मचाऱ्याची चूक आहे का त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या बायकोची चूक आहे, या दोघांनीही एकमेकांसंबंधी अशा पद्धतीनं जे कृत्य केलं त्यामध्ये नेमकी चूक कोणाची आहे? जर दोघांनीही योग्य निर्णय घेतला असता, एक नाताला नातं टिकून ठेवलं असतं तर या अशा पद्धतीची घटना किंवा अशा पद्धतीचं कृत्य घडलं असतं का? या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं अगदी बिनधास्तपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.